कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हिंगोली जिल्ह्यातील पीक विमा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
हा व्हिडिओ आहे शेतकऱ्यांच्या बेमुदत उपोषणाचा. कुठला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हिंगोलीतील हा व्हिडिओ आहे. कारण काय आहे तर 2023चा पीक विमा शेतकऱ्यांना अजूनही मिळाला नाही. कालही तुम्ही वाशिम जिल्ह्यातील पीक विमा कंपनीचं कार्यालय तोडफोड करणारा व्हिडिओ पाहिला होता. राज्यात पीक विमा मिळत नसल्यानं दररोज शेतकऱ्यांची खदखद आता बाहेर पडू लागली आहे. एकीकडे हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले असताना दुसरीकडे मात्र देशाच्या राजधानी दिल्लीत आज 2024-25चा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman देशातील 4 कोटी शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ झाल्याचं सांगत होत्या. यंदाच्या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं असा प्रश्न आता तुम्हाला पडला असेल तर ते शेवटी सांगणारच आहे. पण त्याआधी देश आणि राज्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या काही बातम्या घडल्यात का, त्या बातम्या मी तुम्हाला चटकन सांगतो आणि मग अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय त्यावर बोलूच. नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. तर पहिली बातमी आहे रब्बी हंगामातील तेलबिया पिकांच्या लागवडीबाबतची. गेल्या वर्षी 74,600 हेक्टरवर तेलबियांचं उत्पादन राज्यात घेतलं गेलं होतं. यंदा 71,375 हेक्टर पेरणी झाली आहे. गेल्या 5-6 वर्षांचा विचार करता सरासरी क्षेत्राच्या तुलनेत तेलबियांच्या क्षेत्रात काहीशी वाढ होत असली तरी राज्यातील रब्बीच्या क्षेत्राचा विचार करता केवळ 1 ते 1.5% क्षेत्रावरही तेलबियांची पेरणी होत नाहीये. राज्यात रब्बी हंगामात सूर्यफूल, करडई, जवस, तीळ यासह मोहरी, भुईमुग आदी तेलबियांचं उत्पादन घेतलं जातं. राज्यात गेल्या वर्षीपेक्षा यंदा 3,250 हेक्टरनं क्षेत्र कमी झालंय. पण यंदाच्या रब्बीच्या अंतिम पेरणीपर्यंत गेल्या वर्षी एवढी तेलबियांची पेरणी होईल असा अंदाज आहे. कृषी विभागाकडून तेलबियांचं क्षेत्र वाढावं यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. मात्र तरीही तेलबियांचं क्षेत्र कमीच होत आहे. केंद्र सरकारच्या खाद्यतेल आयातीच्या धोरणामुळे तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांचा खर्चही वसूल होत नाही. त्यामुळं शेतकरी तेलबिया पिकांकडे पाठ फिरवल्याचं सांगतायत. केंद्रीय अर्थसंकल्पात तेलबिया अभियान राबवण्यात येणार असल्याचंही अर्थमंत्री सीतारामन यांनी सांगितलं आहे. आता पाहूया पीक विम्याबद्दलची बातमी. पीक विम्याच्या लाभापासून शेतकरी वंचित राहत असल्याचं सत्र राज्यात सुरूच आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2023च्या खरीपातील पीक विमा मंजूर करण्यात यावा या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शेतकरी नेते अजित मगर यांनी गुरुवारी हिंगोलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाच्या उदासीनतेमुळे 2023च्या खरीप हंगामातील पीक विम्याचा लाभ मिळालेला नाहीये. तत्काळ सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात यावा यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शेतकरी नेते अजित मगर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. यामध्ये शेतकऱ्यांची संख्या आता वाढत चालली आहे. आता पाहूया केंद्रीय अर्थसंकल्पातील काही बातम्या.
आम्ही गरिबासाठी काम करत आहोत. मागील 10 वर्षात सरकारनं 25 कोटी लोकांना गरिबीतून मुक्त केलंय. अशा लोकांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी आमचं सरकार प्रयत्नशील आहे. डीबीटीच्या माध्यमातून जनधन खात्यातून लाखो रुपये शेतकऱ्यांच्या हातात दिल्याचा दावा अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी केला आहे. अर्थमंत्र्यांनी काही घोषणा केल्यात ज्या ग्रामीण भागातील जनतेसाठी महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये ग्रामीण भागात 3 कोटी घर बांधण्याचं लक्ष गाठलं गेल्याचं सांगत पुढील 5 वर्षात आणखी 2 कोटी घरं बांधकाम पूर्ण केली जाईल असा विश्वास nirmalasitharaman यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर देशातील 1 कोटी घरांना सौर ऊर्जेद्वारे 300 युनिट मोफत वीज दिली जाण्याची घोषणासुद्धा करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांचं जाळं ग्रामीण भागात पसरलेलं आहे. त्यासाठी आयुष्यमान भारत योजना राबवली जाणार आहे. अंगणवाडी केंद्राच्या दर्जात वाढ करण्यात येणार आहे. देशात 3 नवीन रेल्वे कॉरिडॉर सुरू करण्यात येतील. त्यामध्ये मालवाहतुकीसाठीही नवीन प्रकल्प निर्माण केले जातील असंही सीतारामन यांनी सांगितलंय. त्यासोबतच लखपती दिदी, अन्नदाता अशा शब्दांचा प्रयोग अर्थसंकल्प सादर करत असताना करून शेतकऱ्यांवर बोळाच केंद्रीय अर्थ मंत्रालयानं फिरवलाय. मागच्या वर्षभरात शेतकऱ्यांसाठी काय केलं तर मागील इनाम योजनेतून देशातील 1361 बाजार समित्यांचं जाळं निर्माण करण्यात आला असा दावा करण्यात आला आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या शेतकरी केंद्री धोरणांमुळे शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी मिळाली आहे. आपत्ती व्यवस्थापन आणि शेतमालाच्या किमतींची हमी, आधुनिक तंत्रज्ञान, स्टार्टअपमुळे शेतकऱ्यांचा विकास घडून आला असाही दावा केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी केला आहे. मागील 10 वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेने सकारात्मक झेप घेतली आहे. युवा, गरीब, शेतकरी आणि महिलांच्या विकासासाठी सरकार काम करत आहे. देशात 1361 इलेक्ट्रॉनिक बाजार समित्या उभारल्या गेल्यात. पीक काढणीनंतर होणारं नुकसान कमी करण्यात सरकारला यश आल्याचंही म्हणत स्वकौतुक अर्थमंत्र्यांनी करून घेतलंय. PM किसान सन्मान निधी योजनेतून 11.8 कोटी शेतकऱ्यांना फायदा झाल्याचं सीतारामन म्हणाल्या. तेलबिया पिकांना प्रोत्साहन देणं आणि नॅनो युरियासोबतच नॅनो DAP खतांच्या वापराला प्रोत्साहन देण्याचा केंद्र सरकारचा संकल्प आहे. दूध उत्पादनात भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर असला तरी दुधाची उत्पादकता मात्र कमी आहे. त्यामुळं राष्ट्रीय गोकुळ मिशन अधिक जोरानं राबवलं जाणार असल्याचंही केंद्रीय अर्थमंत्री म्हणाल्या. पण यातील कोणतीही तरतूद भरीव नाही आहे. त्यामुळं अंतरिम अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानच पुसली आहेत. आता पाहूया सर्वात महत्त्वाची बातमी, जी बातमी आहे शेतकऱ्यांच्या थेट जगण्यावर परिणाम करणारी बातमी काय आहे तर शेतकऱ्यांना मिळणाऱ्या खत अनुदानाच्या बाबतची. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठीच्या विविध योजनांसाठी भरीव तरतूद केली जाईल अशी अपेक्षा फोल ठरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता आणि राम मंदिर प्रतिष्ठापनेमुळे निर्माण झालेल्या वातावरणामुळे केंद्र सरकार काहीसं निर्धास्त झाल्यामुळं आगामी लोकसभा निवडणुकीत मतांची बेगमी करण्यासाठी लोकप्रिय योजनांचा भडीमार करण्याच्या मनोदयाला फाटा देण्यात आल्याचं दिसून आलं.
शेती क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या खत अनुदानात गेल्या वर्षीच्या तुलनेत कपात करण्यात आली आहे. यंदाच्या वर्षासाठी 1,64,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. गेल्या वर्षी ही तरतूद किती होती तर 1,88,000 कोटी रुपयांची होती. युरियासाठी अनुदान 1,28,594 कोटी रुपयांवरून 1,19,000 कोटींवर आणलं गेलं आहे. तसंच अन्न अनुदानातही सुमारे 7,000 कोटींची कपात करून 2,05,250 कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक तोंडावर असल्यामुळं संपूर्ण अर्थसंकल्प मांडण्यात आलेला नाही आहे. तर लोकसभा निवडणुका होईपर्यंतच्या अल्प कालावधीसाठीच्या खर्चाच्या तरतुदीसाठीचं हे लेखा अनुदान होतं. त्यामुळे यात मोठे धोरणात्मक निर्णय अपेक्षित नव्हतेच, पण मजुरीच्या दरात झालेली तुटपुंजी वाढ आणि वाढता महागाई दर यामुळं कमी उत्पन्न गटातील लोकांना मोठा फटका बसला आहे. विशेषतः ग्रामीण भागात क्रयशक्तीतील घट अधिकच चिंताजनक आहे. दैनंदिन गरजेच्या वस्तूंवरील खर्चही आटलाय. या पार्श्वभूमीवर मागणीला चालना देण्यासाठी काही ठोस उपाय अंतरिम अर्थसंकल्पात जाहीर केले जाण्याची अपेक्षा व्यक्त केली जात होती, पण अर्थमंत्र्यांनी त्या दिशेने कोणतंही पाऊल उचललेलं नाही आहे. त्यामुळे थोडक्यात काय तर शेतकऱ्यांसाठीही या लेखा अनुदानात कुठलीही भरीव घोषणा करण्यात आलेली नाही आहे. उलट खतावरील अनुदानातच कपात करण्यात आली आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुमची, तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.